bigg boss मराठीच्या घरात मी आले असं म्हणत ताठ मानेनं त्या आत आल्या आणि ताठ मानेनंच त्या बाहेर आल्या. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या महाराष्ट्राची वंडर गर्ल, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या varsha usgaonkar आज आपल्यासोबत आहेत. वर्षाताई, तुम्ही सगळ्यांच्या लाडक्या आहातच, अजून लाडक्या झालात या प्रवासाच्या निमित्ताने. तुमच्यासाठी हा प्रवास कसा होता?
निलिमा, हा प्रवास माझ्यासाठी, मी समाधानी आहे माझ्या प्रवासाबद्दल. खरं म्हणजे हा 14 आठवडे असणार होता प्रवास, तो 10 आठवड्यात संपला, कारण 10च आठवडे त्यांनी घोषित केले नंतर. आणि शेवटच्या आठवड्यापर्यंत मी होते अक्षरशः, म्हणजे अगदी 3 दिवस हुकले शेवटचे. ते पूर्ण करायला आवडले असते एवढीच खंत आहे. आणि फायनलिस्टमध्ये मी गेले. खरं म्हणजे मला ट्रॉफीज जिंकायची होती, ती जिंकायची संधी मला मिळाली नाही, एवढीच खंत आहे. बाकी मी या प्रवासाबद्दल पूर्ण समाधानी आहे.
नक्कीच, आणि आम्हालाही तुमचा तो सगळा प्रवास खूप आवडला. तुमचा तो मराठीचा शब्दकोश असेल, ते तुमचं बोलणं असेल घरातलं, असं वाटायचं की कान ऐकून ऐकत राहावं हे सगळं <laughs> असं वाटायचं. तर तुम्ही ते कसं म्हणजे आता समोर जेव्हा त्या फीडबॅक येतोय रसिकांचा, ते कसं वाटतंय? जसं तुम्ही म्हटलात की ते तुमचं शस्त्रही होतं.
हो, मराठी भाषा हे माझं शस्त्र ठरलं. आणि मला खरंच आश्चर्य वाटतं, कारण मराठी भाषेचा शस्त्र करण्याची वेळ तिथे आली, पण एरवी मी मराठी भाषेचा शस्त्र म्हणून वापर करत नाही, तर ते माझ्या अंगवळणी पडलंय. आणि मला माझी जरी ती मातृभाषा नसली मराठी भाषा, आज मी ती भाषा माझ्या अंगाअंगात भिनली आहे, रोमारोमात भिनली आहे आणि ती माझी माय मराठी आहे, खरोखरी माझी माय झाली आहे. मला ह्या भाषेने खूप दिलंय, मराठी चित्रपटांनी मला भरभरून दिलंय आणि आज त्याला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, हे तर अगदी काय म्हणतो आपण त्याला, खरोखरच एक दुग्ध शर्करा योग जसं आपण म्हणतो, हे अत्यंत शुभ ही चांगली न्यूज आहे, अत्यंत चांगली बातमी आहे. आणि खरं म्हणजे ही खूप वर्षांनी अशा प्रकारचा हा दर्जा मिळाला आहे, पण ठीक आहे, it's better late than never. त्यामुळे ह्या अशा प्रकारच्या निर्णयाची आपण इतकी वर्ष वाट बघत होतो आणि त्याच वेळेला बिग बॉसमधून माझी एक्झिट व्हावी आणि ही चांगली बातमी माझ्या कानावर पडावी, याच्यासारखा मला दुसरा आनंद नाही. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं होतं की माझा मराठाची बोल कौतुके, परी ते अमृतातेही पैजासी जिंके. ते खरंच ती मराठी भाषा अमृतासारखी, ती मी माझ्या तिथे उपयोगी पडली आणि प्रत्येक क्षणाक्षणाला तीच माझ्या बाजूने उभी राहिली.
जेव्हा शारीरिकदृष्ट्या काही जण सक्षम होते फार आणि ते त्या पद्धतीने लढत होते, तेव्हा तुम्ही तुमच्या भाषेनेच त्यांच्यावर वार केला होता.
हो, आणि तो वार असा त्यांच्यावर झाला, खऱ्या अर्थाने ते घायाळ झाले त्या भाषेने. आणि काही काही माझे असं हे म्हणता येणार नाही, पण बऱ्यापैकी त्यांना आनंद व्हायचा की अरे हा शब्द मी ऐकला नव्हता कधी. जान्हवीसुद्धा बोलली, अर्वाच्य भाषा म्हणजे काय हो? नंतर ठणाणा हा शब्द तर निकीने उचलून धरला आणि जसं काय ठणाणा करायला, तर ती म्हणाली, अगं म्हटलं तो शब्द तू माझ्याकडनंच शिकलीस. नंतर अजून एक काहीतरी शब्द तो आता मी विसरले, पण बरेच शब्द ती म्हणायची, अहो छंद म्हणजे काय हो वर्षाताई? म्हटलं चांगलं दिसणं हा माझा छंद आहे गं, मला हा शब्द खूप आवडला. त्यामुळे ती असे एक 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 शब्द माझ्याकडनं तिने झेलले आहेत, त्यामुळे मला आनंद झाला. अभिजितसुद्धा म्हणायचा, अहो काय किती सुंदर हे, मी हा कधी ऐकला नव्हता शब्द. त्यामुळे मला आनंद व्हायचा आणि मला असं वाटतं अरे वा, म्हणजे मी पंडित आहे की काय, मी पंडित झाले की काय, विदुषी झाले की काय. पण ही सगळी त्या भाषेचीच किमया आहे, मराठी भाषेची.
मला असं वाटतं की तुमचा प्रवास फार इंटरेस्टिंग याच्यामुळेही ठरला की तुम्ही टीम बीकडनं कधी टीम एकडे सुद्धा गेलात किंवा नंतर तुमचा एक इंडिव्हिज्युअल गेमसुद्धा पाहायला मिळाला. तो हा जो एक प्रवास होता त्याच्यात काय कारणं होती त्यामागची? कारण बरेच वेळेला टीम बीने तुम्हाला दुखावलं हे तुम्ही जाहीर केलं होतं.
हो, आणि मी पंढरीला हे बोलून दाखवलं. तर पाहिजे तेव्हा सोयीने ते मला विचारायला आले. जेव्हा मी धनंजयला नॉमिनेट केलं कॅप्टन असताना, कारण कॅप्टन असताना कसं असतं की मला इम्युनिटी असते कॅप्टन म्हणून, पण मी नॉमिनेट करू शकते. तेव्हा मी धनंजयला नॉमिनेट केलं, तेव्हा अभिजित आणि पंढरी माझ्याकडे आले की हे तुमचं योग्य वाटतो का तुम्हाला निर्णय? तुम्ही सूरज आणि अभिजितला आपल्या टीममधल्या दोघा जणांना, म्हटलं टीम, अच्छा म्हणजे आज तुम्हाला आठवण झाली की मी तुमच्या टीममध्ये आहे, इतके दिवस तुम्हाला विसर पडला. मी कॅप्टन होते तेव्हा जेव्हा ड्युटी वाटप मी केलं तेव्हा तुम्ही माझ्या बाजूने उभे राहिला नाही, तुम्ही न्यूसन्स व्हॅल्यू निर्माण केला. 1.5 तास आम्ही ड्युटी वाटपबद्दल हे करत होतो, तुम्ही माझ्या बाजूला आलाच नाही. पंढरी तर असा माझ्या चेहऱ्याकडे बघत होता, म्हणजे माझी मजा तो घेत होता. मग असं मला त्याच्या ह्याच्यात तो म्हणतोय की मी असं करत नव्हतो, पण त्याच्या नजरेतून मला हेच दिसत होतं की कशी वर्षाताईंची गोची होतीये, असा तो बघत होता असा माझ्याकडे. हे बघणं काय दाखवत होतं की तू माझी खिल्ली उडवत होता. तर नाही हो, मी तसं करत नव्हतो असं त्यांनी मला सांगितलं. मग तेव्हा तुला आठवलं नाही की मी तुझ्या ग्रुपची आहे, तुम्ही मला मदत करायला पाहिजे होती. वर्षा ते तुम्ही असं करा, ही ड्युटी हिला द्या, ते ड्युटी नाही, निकीकडनं तुम्ही काम करून घेतलंच पाहिजे. अरे ज्या मुलीने सुरुवातीपासून तुमच्या अंकिताच्या कॅप्टनशिपमध्ये जिनी तुम्हाला जुमानलं नाही, ते तुम्ही माझ्या कॅप्टनशिपमध्ये एक्सपेक्ट करता, तर तेव्हा तुम्हाला विसर पडला. तसंच जेव्हा अरबाजला मी त्याच्या बाजूने उभे राहिले तो कॅप्टन असताना, तेव्हासुद्धा मी त्याच्या बाजूने गेले, तेव्हा पंढरी मला बोलला, तुम्ही सरळ तिथे मस्क्यासारखं चालत गेलात, मस्क्यासारखे चालत गेले, तेव्हा तुला मी का तिकडे गेले ह्याचा तू विचार करायला पाहिजे, का मी गेले याचं कारण तुम्ही आहात, तुम्ही मला कधी आपलंसं करून घेतलं नाही.
तर आणि तसंच जेव्हा मी 3दा दावेदार झाले कॅप्टन पदाची, तेव्हा तिन्ही वेळेला त्यांनी माझ्या मताचा विचारच केला नाही. वर्षाताई तुम्हाला काय वाटतं, कुणाला तुम्ही तयार आहात का ह्या दोघांना कॅप्टन करायला, अंकिता किंवा सूरजला किंवा धनंजयला? हे तुम्ही मला विचारलं नाहीत. बाहेरच्या बाहेर हा निर्णय घेतला की आपण वर्षाताईंचं नाव उडवायचं आणि धनंजयचं नाव पुढे केलं. अरे हे कधी ठरलं? तुम्ही मला गृहीत कसं धरलं? तर ह्या गोष्टींनी मी फार दुखावले.
आणि बाहेर आल्यावर सुद्धा पॅडी दादा यांनी काही वक्तव्य अशी केली आहेत की तुम्ही आतमध्ये अभिनयच करत होतात अख्खा वेळ, तर अशी काही स्टेटमेंटसुद्धा त्यांनी केलेली आहेत, त्यामुळे तुमचे फॅन दुखावलेही गेलेले आहेत. यावर तुम्हाला काही प्रतिक्रिया द्यायची आहे का?
जर तो असा म्हणला असेल आणि खरंच म्हणला असेल की मी अभिनय करत होते म्हणजे मी नाटक करत होते, असाच त्याचा अर्थ होतो ना. म्हणजे जी मी नाही आहे, आता मी तुझ्याशी जी बोलते आहे अशीच मी bigg boss हाऊसमध्ये बोलत होते, मग हे नाटक आहे का? हे मी तुझ्याशी आत्ता जे बोलते आहे ते प्रामाणिक नाही आहे का मत माझं? आणि एरवी मला ओळखणाऱ्या लोकांनी मला येऊन सांगावं की मी अशी बोलत नाही म्हणून. मी अशीच बोलते. सुख म्हणजे नक्की काय असतं या सेटवर 4 वर्ष मी वावरले, त्यांनी येऊन मला सांगावं की वर्षाताई तुम्ही असं बोलत नव्हता, तुम्ही बिग बॉसमध्ये वेगळ्या होतात, असं त्यांनी सांगावं. नाही सांगणार ते, कारण मी अशीच होते आणि मी अशीच आहे. त्यामुळे हे नाटक नक्कीच नाही आहे. पंढरीला जर असं वाटलं असेल, त्याचं मत मांडायला तो मोकळा आहे, त्याला स्वातंत्र्य आहे ते मांडायला, पण ते सत्य नाही हे तोही जाणून आहे खरं म्हणजे. आणि हेच माझं त्याला उत्तर आहे.
तुम्ही जाताना अनेकांनी तुमची माफी मागितली की DP असेल, जान्हवी असेल, निक्की असेल, DP यांनी कधीकधी लाईनसुद्धा क्रॉस केली असं वाटलं बोलताना किंवा तुमच्याशी वावरताना. अनेक वेळा त्यांनी काही ते शड्डू ठोकणं वगैरे जे काही गोष्टी होत्या, काय सांगाल याबद्दल, काही सांगावं असं वाटतं?
हो, निश्चित. मी धनंजयला त्याच्या तोंडावर सांगितलेलं आहे. मी पहिल्यांदाच त्याला बोलले की एकदा काय झालं, पहिल्यांदा कधी मला त्याचा अनुभव आला, अगदी सुरुवातीला मी त्याला काहीतरी सांगायला गेलं तर थांबा हो असं तो मला बोलला. म्हटलं ही काय बोलायची पद्धत झाली का? थांबा हो म्हणजे काय? तुम्ही मला असं म्हणू शकला असता, एक मिनिट हा वर्षाताई जरा नंतर बोलतो मी, आता मी जरा अंकिताशी बोलतो. तू तुझ्या बहिणीशी बोलत असला मानलेल्या तरीसुद्धा मला अशा प्रकारे उडवणं हे तुला शोभत नाही. म्हटलं तू उर्मट आहेस एक नंबरचा. हां, मी आहे. मग अशा प्रकारचं काहीतरी उत्तर त्यांनी मला दिलं. म्हणजे त्याच्याबद्दल तुला काहीही वाटत नाही. तसंच एकदा तो मला म्हणाला, तुम्हाला फुकट सगळं मिळतं म्हणून असं. अरे फुकट सगळं मिळतं ही काय भाषा झाली? मी त्याला म्हटलं तू आत्ता जे बोललास ते मला अजिबात आवडलं नाही. मग तो तुमचा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे? नाही, तो तुझा प्रश्न असला पाहिजे आणि तुला ही जाणीव ह्याची असली पाहिजे. तुला जाणीव करून देणं माझं कर्तव्य आहे. तू ते कर अथवा न कर हा तुझा प्रश्न आहे, पण तुला ते सांगणं आणि तुला खरं म्हणजे वाटलं पाहिजे, हे मी वेळोवेळी त्याच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि जेव्हा त्याला पाहिजे, त्याला टाइमपास करावासा वाटतं, तेव्हा ताई असं म्हणून माझ्याजवळ येणं आणि तुमच्या वयाचा ज्येष्ठ, वर्षाताई ज्येष्ठ, तेव्हा तुला पाहिजे तेव्हा माझ्या ज्येष्ठत्वाची तुला आठवण येते आणि जेव्हा मला मान द्यायचा असतो तेव्हा तू त्या वयाची खिल्ली उडवतोस. ह्याचा अर्थ काय? माझ्या वयाचा मला कसलाही न्यूनगंड नाही. तूही त्या वयात येणार आहेस कधी ना कधी. बरं, हे जे मी त्याच्याबद्दल आत्ता बोलतेय, हे मी त्याच्या बिग बॉसच्या घरातल्या वावराबद्दल बोलते, हेही तू जाणून घे. म्हणजे बाहेरच्या जगात तो जेव्हा माझ्याशी इंटरॅक्ट करेल तेव्हा ती अढी, ते सगळं माझ्या मनात तसं नसेल. अर्थात मी त्याला विचारेन, हे जे तू बोललास ते मी त्याला विचारीनच. तू माझी माफी मागितली, सगळं मागितलं, पण हे तुला पटलं का खरंच, असं मी त्याला विचारेन. पण हे मी त्याच्याबद्दल बोलतेय, हे तू जाणून घे त्या खेळाबद्दल. कारण खेळात हे जे, कारण काय होतं त्या खेळात सुद्धा ना माणसाची मूळ प्रवृत्ती कधीतरी येते उफाळून आणि तीच या खेळाची गंमत आहे. सुरुवातीला सगळे असे असे सुपरफिशियली चांगले वाटतात आणि मग हळूहळू हळू जसा कस लागतो तसा आपला तिथे कस लागतो. मी त्या खेळात असताना कुणाच्याही मागून कधी वार केले नाहीत, हे मी प्रामाणिकपणे सांगू शकते. कुणाचंही मी मागे जे बोलले तेच पुढे बोलले आहे. त्यांनी मला एकही माझं हे दाखवावं क्लिप, जिथे मी त्यांच्या मागे जे बोलले तेच पुढे बोलले नाही असं. मी पुढे तेच बोलले आणि त्यांच्या मागेही तेच बोलले. कधीही कुणाच्या मागून मी वार केलेला नाही आहे, हे मी अगदी छातीठोकपणे सांगू शकते. त्यामुळे अशा प्रकारचे खेळ करणं मला आवडत नाही आणि मी ते केले नाहीत. म्हणून धनंजयबद्दल मला असं वाटतं की त्यांनी पोच कधी ठेवला नाही, माझी पत्रास कधी ठेवली नाही. जर तुला इतकी मी ज्येष्ठ वाटते तर त्या ज्येष्ठत्वाचा तुला विसर पडला वेळोवेळी आणि तुझ्या सोयीप्रमाणे तू मला निकी अशा प्रकारे बोलली असं तुला वाटतं ना, तूही काय का तू कुठे मागे पडला नाहीस त्या बाबतीत, तूही तसंच केलंस, तूही तसाच वागलास.
मला असं वाटतं की आमच्या वर्षाताई या नेहमीच एव्हरग्रीन आहेत. त्या ज्येष्ठ वगैरे होऊच शकत नाहीत. त्या नेहमी एव्हरग्रीन आहेत आणि त्या अतिशय तरुण आहेत आणि म्हणूनच त्यांचा उत्साह जो आहे तो आम्हाला पाहायला मिळाला. जाता जाता फक्त एवढंच विचारेन की आता कोणाची जास्त जे सूर जुळलेत तुमचे, काही चेहरे आम्हाला माहितीच आहेत, तर कोणाला भेटाल, कोणाशी जास्त मैत्री होण्याची शक्यता आहे, कोण तुम्हाला भावलंय, काय वाटतं?
मला नक्कीच जान्हवी भावली आहे आणि तिच्याशी मला संवाद साधायला आवडेल बाहेर. ती विजयी व्हावी अशी माझी सदिच्छा आहे, कारण तिने त्याच्यासाठी मेहनत घेतली आहे, ती खूप झटते आहे त्याच्यासाठी. आणि काय म्हणतात त्याला, एकदा एक टास्क होता आत्ता, की तुम्हाला तुमची किंमत ठरवायची होती. त्याच्यात 6 लाख, 4 लाख, 3 लाख, 2 लाख, 1 लाख आणि 40,000. तेव्हा तिने हट्ट धरला की मला 4 लाखाची माझी किंमत ठरावी. तेव्हा मी त्याला सहमत झाले नाही. मी म्हणाले मला 4 लाखाची किंमत हवी आहे, मी 4 लाखांची आहे माझी किंमत, असं मला वाटतं. त्यावेळेला त्यांनी सहज माघार घेतली. ती म्हणाली ठीक आहे ताई, तुम्ही 4 लाख घ्या, मला 3 लाख द्या. त्यामुळे हे सहजपणे माघार घेणं इतकं सोपं नाही आहे बिग बॉसच्या घरात, कारण तिलाही ट्रॉफी जिंकायची होती, मलाही जिंकायची होती. त्यामुळे मला तिचा हा गुण भावला आणि मला तिच्याशी नक्कीच संवाद साधायला आवडेल, अभिजीतशी संवाद साधायला आवडेल, निकीशी सुद्धा संवाद साधायला आवडेल, सूरज त्याच्याशी सुद्धा संवाद साधायला आवडेल. सूरज तर फार गोड मुलगा आहे, आई मानतो तो मला. आणि आज मी बिग बॉसच्या घरात जाऊन आले आणि <laughs> तो मला कडकडून भेटला नेहमीप्रमाणेच. माझ्या आईला काही बोललेलं मला आवडत नाही. तो निकीशी सुद्धा त्यांनी त्याच्या मनात अढी होती की अशा प्रकारे तू माझ्या आईशी कसं बोलू शकते. आता ती त्याची भावना आहे, मी समजू शकते. पण त्याचा वावर ना बऱ्यापैकी सातत्य होतं त्या वागण्यामध्ये. ते सातत्य मला आवडलं. म्हणजे सुरुवातीला तो होता, नंतर तो खुलला, एवढाच बदल झाला आणि तो चांगला बदल होता. त्याचा वावर सकारात्मक होता आणि आहे घरात, त्यामुळे त्याला मी सुयश चिंतित आहे.
नक्कीच. आणि thank you so much वर्षाताई, खूप छान वाटलं. एक सुंदर क्षण जर मी विचारला त्या घरातला किंवा अविस्मरणीय क्षण तर काय होतं?
अविस्मरणीय बरेच क्षण होते, पण तरीसुद्धा एक टास्क होता आम्हाला, सत्याचे प्रयोग का काहीतरी असा तो टास्क होता. आणि त्याच्यात आम्हाला बिग बॉसने काय सांगितलं होतं की तुम्ही असत्य पांघरून बाहेर जा आणि सत्य बाहेर काढा समोरच्याच्याकडून. तर त्या टास्कमध्ये मला योग्य वेळेला योग्य गोष्ट सुचली आणि मला असं झालं युरेका असं. त्यामुळे एक बिग बॉसने प्रश्न विचारला की निकी मुळे तुमचा खेळ दिसतोय, निकीमुळे तुमचं अस्तित्व आहे असं तुम्हाला वाटतं. तर मी हो म्हणाले त्याला. ते सत्य नव्हतं, पण मी असत्याचा आधार घेऊन असत्य बोलले मी त्यावेळेला.
कारण बाहेर आल्यावर टीमला तुम्हाला साथ द्यायची होती.
हो, नाही त्यांच्याकडनं मला वदवून घ्यायचं होतं आणि माझ्या मनात ठरल्याप्रमाणे त्यांनी म्हटलं नाही नाही, हे सत्य नाही आहे, वर्षाताईंना स्वतःचं अस्तित्व आहे, त्यांना निकीची गरज नाही. हेच तर मला वदवून घ्यायचं होतं आणि दाखवून द्यायचं होतं. तर तो माझ्यासाठी छान क्षण होता. आणि जेव्हा मी कॅप्टन झाले तो सुद्धा क्षण फार छान होता. कारण बिग बॉसच्या घरात जाऊन येऊन मी कॅप्टन झाले नसते तर मला असं वाटतं माझ्या फॅन्सना वाईट वाटलं असतं, माझ्या हितचिंतकांना वाईट वाटलं असतं, अरे एकदा तरी तुम्ही कॅप्टन व्हायला पाहिजे होतं. आणि तो माझा फोटो झळकला त्या कॅप्टनच्या ह्याच्यावर, मला त्याचा आनंद आहे.
क्या बात है. जाता जाता एक गाणं नक्की होऊन जाऊ दे प्लीज.
अच्छा, <clears throat> थोडंसं माझ्या सिनेमातलं गाते हां. <clears throat> मला परीचे पंख मिळाले, मला परीचे पंख मिळाले. रूप नवे जणू रंग नवे जणू सूरही नवा जुळे, जन्म नवा जणू मीही नवी जणू मनही वेगळाले, मला परीचे पंख मिळाले.
क्या बात है वर्षाताई, खरंच तुम्ही परीसारख्याच वावरलात त्या घरात आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या लाडक्या आहात. Thank you so much. पुन्हा पुन्हा भेटत राहूच. Thank you.